दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नमस्कार मंडळी तर आज आहे दत्त जयंती मी तुम्हाला श्री दत्त जन्माची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्री पाद वल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील दत्त, दत्त गुरुंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल दत्तात्रेय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्माच आहोत मुक्तच आहोत आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा आणि अत्रेय म्हणजे ऋषींचा मुलगा श्री दत्तात्रे यांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहे मात्र या सगळ्या कस दत्त हे अत्रि ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूंचा अवतार आहे असाच बोध होतो अत्रि ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष कुलपूर्वतावर घोर तपश्चर्या केली त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले अत्रि ऋषींच्या या प्रखर तापाने संतुष्ट होऊन ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्रि ऋषींना तपाचे कारण विचारले अत्रि ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा विनंती त्यांची मान्य केली देवत्राईच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अणुसहेच्या उदरी जन्माला आली श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मण पुराणात आहे अत्रि ऋषींनी ब्रह्मा विष्णू महेश यांची पुत्र प्राप्तीसाठी आराधना केली ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रय सोम दुर्वास ही तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या ऋषींना प्राप्त झाली याचबरोबर दत्तात्रेयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे ती अशी की राहुने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली अत्रिने आणि अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रिंच्या घरी जन्म घेतला भारतात शैव वैष्णव आणि शाक्त हे तीन प्रमुख पंथ आहेत ती सुमारे हजार ते बाराशे वर्षांपासून श्री दत्तात्रयांची उपासना करत आहे संपूर्ण भारतात विशेषतः महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे महानुभव संप्रदाय नाथ संप्रदाय वारकरी संप्रदाय समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्त प्रभूंची उपासना करताना दिसतात श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात अवधूत हे दत्तात्रयांचे नाव असून या शब्दाचा अर्थ म्हणजे नेहमी आनंदात रमणारा प्रत्येक क्षण वर्तमान काळात जगणार आहोत श्री दत्तांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे श्री दत्त पृथ्वीला आपले गुरु मानले होते पृथ्वीप्रमाणे व असावे अशी तिच्याकडून त्यांनी शिकवण घेतली होती तसेच त्यांनी अग्नीला गुरु मानून आपला देह हा क्षणभंगूर आहे अशी शिकवण त्यांनी अग्नीच्या ज्वाली घेतली होती अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तू परमेश्वराचे अस्तित्व आहे ते पाहण्यासाठी श्री दत्त गुरु केले होते श्री दत्त असत ते स्नानासाठी वाराणसीला चंदनाची उटी लावायला प्रयागला जात तर दुपारची भिक्षा कोल्हापूरला मागत व दुपारचे जेवण पंचाळेश्वर बीड जिल्हा येथे गोदावरीच्या पात्रात घेत असत तांबूल भक्षणासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात येथे जात तर प्रवचन व कीर्तन ऐकण्यासाठी बिहार येथे पोहोचत निद्रेसाठी मात्र माहूर गडावर जात व यो येथे करत असता श्री दत्त अवलीये होते क्षणात कोठेही अंतर्धान पावत असत श्रीकृष्णांच्या लीलाप्रमाणेच श्री दत्तात्रेयांच्या लीला आहेत श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्ताचा पहिला अवतार श्री नरसिंह सरस्वती हा दुसरा तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार आहे जैनपंथीया श्री दत्तगुरूंची नेमीनाथ म्हणून पूजा करतात दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा केला जातो गुरु चरित्राचे पारायण केले जाते भजन कीर्तन आदी कार्यक्रमांचे आयोजन देखील केले जाते आता दत्त जयंतीची ही कथा गुरुचरित्र या ग्रंथामध्ये देखील दिलेली आहे तर तीच मी तुम्हाला सांगणार आहे तत्पूर्वी एक विनंती आहे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त जरूर लिहा त्रिमूर्ती श्री दत्तात्रयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्ध योगी म्हणाले नामधारका तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे प्रथम मी तुला अत्री ऋषी कोण होते ते सांगतो सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जन्म होते त्यात हिरण्य गर्भ झाले तेच रजगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा त्यालाच ब्रह्मांड म्हणतात मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश खाली भूमी असे दोन भाग झाले ब्रह्माने तेथे चौदा भुवने विमान केले दहा दिशा मन बुद्धी वाणी आणि काम कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले मग मरीची अत्री पुलत्स्य, क्रतु आणि वसिष्ठ असे सात मानस पुत्र निर्माण केले त्या सप्तर्षींपैकी अत्रींची पत्नी अनुसया ही श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात जगदंबाच होती तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही तोर पती, पती ही असलेल्या सेवा पाहून स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली मग इंद्र आदि सर्व देव ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना भेटले त्यांनी अत्री अनुसया यांची सगळी हकीकत सांगितले इंद्र म्हणाला महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसय असामान्य पतिव्रता आहे ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते ती कोणालाही विनमुख करत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्य सुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते ती देवाचे स्थान असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी उपाययोजना करा नाही तर स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावी लागेल देवांचे घराणे एकताच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले चला आताच आपण तिच्याकडे जाऊ तिच्या पतिव्रतेचा भंग करून तिला पृथ्वीवरती ठेवू नाहीतर यमलोकात तरी पाठवू असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले मग सती अनुसहेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला मग ते तिघेजण अत्रि ऋषींच्या आश्रमात आले

आम्हाला लवकर भोजन दे नाहीतर आम्ही परत जातो तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसईला आनंद झाला तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले बसण्यास दिले त्यांना अर्घ्य पाद्य देऊन गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली मग हात जोडून म्हणाले आपण स्नान करून या तोपर्यंत पाने वाटते तेव्हा ते भिक्षुक म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून अनुसईने त्यांना बसण्यास पाठ दिले पाने मांडली व अन्न मांडण्यास सुरुवात केली तेव्हा ते भिक्षुक म्हणाले माई आम्हाला असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे आहे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाट नाही तर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली ती परमज्ञानी सती साधवी होती तिने ओळखले की हे कोणी साधे भिक्षुक नाही आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत नाही तर अशी विचित्र मागणी कोण कशाला करेल गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल होऊन भोजन वाढले तर पती धर्म माझे मन मा निर्मळ आहे मला या संकटातून असा विचार करून अनुसया त्या भिक्षूंना तथास्तु असे म्हणून आत गेले तिने आपल्या पतीचे स्मरण केले पतीची मनात पूजा केली मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आले तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते, ते तीर्थ तिघा भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले आणि काय आश्चर्य त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनले व स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली अंगाई गीत गाऊ लागली ती बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होती त्यांना आता अन्नाची क्षुधा नव्हती त्यांना हवे होते ते आईचे दूध त्याच वेळी अनुसयेला वात्सल्याने पाहणा फुटला तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवले अवघ्या विश्वाची उत्पत्ती स्थिती व लय करणारे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव अनुसयेच्या तपोबलाने तिची बाळे झाली तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली दुपारी अत्रिऋषी अनुष्ठान संपून आश्रमात परत आले पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य झाले अनुसयेने त्यांना सगळे हकीकत सांगितले ही तीन बाळे म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्रि ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश हे प्रकट झाले वर माग असे ते अत्रींना म्हणाले तेव्हा ते अनुसयेला म्हणाले त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत इच्छा असेल तो वर मागून घे तेव्हा अनुसंया हात जोडून म्हणाली नाथ हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्यने प्रसन्न होऊन येथे आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या अत्री म्हणाले हे देवश्रेष्ठांनो तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्ररूपाने येथेच रहा तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले मग ब्रह्मदेव चंद्र झाला श्रीविष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले आम्ही दोघे तपाला जातो तिसरा दत्त येथेच राहील तोच त्रिमूर्ती आहे असे समज अणुसईने दत्त मात्र आई वडिलांची सेवा करत तेथेच राहिले ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले तेव्हापासून दत्त अत्रि अणुसईचा पुत्र श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला अत्रि म्हणून आत्रेय व अत्रि अणुसयेला देवाने तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहे अशा प्रकारे सिद्धयोग्यांनी नामधारकाला दत्तजन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला मग तो सिद्धयोग्यांना म्हणाला श्री गुरु दत्तात्रयांचे पुढे कोण कोणते अवतार झाले ते, ते मला सविस्तर सांगा आपल्या भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी परमेश्वराने या मनुष्य लोकात अनेक अवतार धारण केले सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले अरे नामधारका लक्षपूर्वक एक भगवान विष्णूंनी अमरीशासाठी अवतार घेतले मत्स्य कुर्म नरसिंह वामन परशुराम श्रीराम श्रीकृष्ण बौद्ध कलकी असे श्री विष्णूंचे दहा अवतार आहेत त्याचप्रमाणे लोकांचा उद्धार करण्यासाठी श्री दत्तप्रभूंनी अनेक अवतार घेतले संत सज्जनांचे रक्षण व दृष्टी भोजनाचे निदोलन याच हेतूने परमेश्वर नाना रूपाने अवतार घेतो द्वारपार युग संपल्यावर कलियुग सुरू झाले जगात अधर्म आणि अनाचार वाढला ब्राह्मण आचार आचारभ्रष्ट विचारभ्रष्ट झाले भागीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा पृथ्वीवर आणले त्याचप्रमाणे लोकांच्या उद्धारासाठी परमेश्वर मनुष्य रूपात अवतार घेतो पिठापूर नावाच्या गावात अपराजा नावाचा एक आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण होता त्याच्या धर्मपत्नीचे नाव सुमती ती मोठी सदाचरणी व

सुमतीने त्या अतिथीचे स्वागत करून त्याला हात अशा स्वरूपात तिला दर्शन दिले आज आपल्या घरी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला तिने भक्तीपूर्वक श्री दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार घातला प्रसन्न झालेले श्री दत्तात्रय तिला म्हणाले माग माते जे इच्छिसे जे जे वासना तुझे मन पावसी पावसी त्वरित म्हणत असे माते मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुला जे हवे असेल ते माग श्री असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान म्हणाले भगवंता आपण मला जननी म्हणालात तेव्हा ते नाव सार्थ करावे माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा मला पुष्कळ पुत्र झाले परंतु ते जगले नाहीत त्यातून दोन पुत्र वाचले आहेत पण त्यातील एक आंधळा आहे व दुसरा पांगळा आहे ते असून नसल्यासारखेच आहेत म्हणून मला आपल्यासारखा विश्ववंद्य परमज्ञानी देवस्वरूप असा पुत्र व्हावा सुमतीने अशी प्रार्थना केली असता प्रसन्न झालेले पुढील स्मरण करून तिला म्हणाले माते तुला मोठा तपस्वी पुत्र होईल तुझ्या वंशाचा तो उद्धार करेल कलयुगात त्याची फार मोठी कीर्ती होईल परंतु तो जसे सांगेल तसेच सा तुम्ही करा नाही तर तो तुमच्याजवळ राहणार नाही तुमचे सगळे दैन्य दुःख दूर नाहीच करेल असा सूचक आशीर्वाद देऊन अतिथी रूपी श्री दत्तात्रय अदृश्य झाले हे वरदान ऐकून सुमतीला अतिशय आनंद झाला काही कामासाठी बाहेर गेलेला घरी परतल्यावर पर सुमतीने त्या सगळी हकीकत सांगितले मध्यान कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घालण्यास चुकू नको असेही श्री दत्तात्रेयांनी सांगितले होते त्याचप्रमाणे माहूर करवी पंचाळेश्वर या ठिकाणी श्री दत्तात्रेयांचा निवास असतो आणि जे कोणी भिक्षा मागण्यास येईल त्याला श्री दत्तप्रभू मानून भिक्षा घालावी असे ही त्यांनी सांगितले होते सुमतीने सांगितलेली हकीकत ऐकून आप राजा अतिशय आनंदित झाला तो सुमतीला म्हणाला तू अगदी योग्य तेच केलास आज श्राद्ध खऱ्या अर्थाने सफल झाले माझे पीटर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले कारण आज आपल्याकडे श्री दत्तरूपी प्रत्यक्ष विष्णूच आले होते हे सुमती तुझे माता पिता खरोखर धन्य आहेत तुला जो वर मिळाला तसाच पुत्र तुला होईल पुढे यथाकाली सुमती गर्भवती झाली नऊ मास पूर्ण झाल्यावर एके शुभदिनी भाद्रपद शुक्ल चतुर्थी या दिवशी सुमती प्रस्तुत झाले तिला एक पुत्र झाला त्याचे जातकर्म करण्यात आले अपराजाने खूप दानधर्म केला विद्वान ब्राह्मणांनी त्यांची जन्मपत्रिका तयार करून त्याचे भविष्य वर्तवले हा मुलगा दीक्षा करता जगद्गुरू होईल असे त्याचे भविष्य सांगितले भगवान दत्तात्रेयांनी वर दिल्याप्रमाणे हा मुलगा झाला हे ध्यानात घेऊन त्या नवजात बालकाचे नाव श्रीपाद असे ठेवले हे भगवान दत्तात्रेय असून लोकोद्धारासाठी अवतीर्ण झाले आहेत हे आपार राजा व सुमती यांना समजले अत्यंत आनंदाने ते श्रीपादाचे संगोपन करत होते यथावकाश श्रीपाद सात वर्षांचा झाला मग आपार राजाने त्याचे यथाशास्त्र मौजी बंधन केले मुंज होता श्रीपाद चारही वेद म्हणू लागला तो न्याय मीमांसा तर्क इत्यादी दर्शनशास्त्रात पारंगत झाला त्यावर भाष्य करू लागला आचार धर्म व्यवहार धर्म प्रायचित्ते वेदांत इत्यादींचे ज्ञान तो लोकांना समजावून देऊ लागला श्रीपादाची असामान्य बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्याने थक्क झाले त्याच्या मुखातून ज्ञान श्रवण करण्यासाठी अनेक लोक पिठापुरास येऊ लागले श्रीपाद सोळा वर्षांचे झाले माता पिता श्रीपादांच्या त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी श्री विचारले त्यावेळी ते म्हणाले मी विवाह करणार नाही मी वैराग्य श्रीशी विवाह केला आहे मी तापसी ब्रह्मचारी योगश्री हीच आमची पत्नी होईल माझे नाव श्री वल्लभ आहे मी आता तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे हे ऐकून आई वडिलांना खूप वाईट वाटले परंतु तुला ज्ञानी पुत्र होईल तो सांगेल तसे बागा हे श्री दत्तप्रभूंचे शब्द सुमतेला आठवले या मुलाचा शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल तेव्हा याला अडवून चालणार नाही असा विचार करून आई वडील त्यांना म्हणाले बाळा तो आमच्या मतारपणी आमचा सांभाळ करशील अशी आम्हाला आशा होती पण आम्ही तुला अडवत नाही आपल्याला पुत्रवियोग होणार या विचाराने सुमती दुःख करू लागली तेव्हा श्रीपाद तिला समजावत म्हणाले तुम्ही कसलीही चिंता करू नका तुम्हाला हवे असेल ते मिळेल मग त्यांनी आपल्या आंधळ्या व पांगळ्या बंधूंकडे अमृत दृष्टीने पाहिले आणि त्याच क्षणी परिस्पर्शाने लोखंडाचे सोने होते त्याप्रमाणे त्या, त्या दोघांना दिव्य देह प्राप्त झाली आंधळ्याला दृष्टी आली व पांगळ्याला पाय आले त्या दोघांनी श्रीपादांच्या चरण कमलांवर डोके ठेवले आम्ही आज कृतार्थ झालो धन्य झालो असे ते म्हणाले श्रीपादांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून आशीर्वाद दिला तुम्हाला पुत्र पौत्रांसह सर्व प्रकारची सुख समृद्धी प्राप्त होईल तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल तुम्ही चिरकाळ सुखाने नांदाल तुम्ही आई वडिलांची सेवा करा तुम्ही परमज्ञानी व्हाल शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल मग ते आई वडिलांना म्हणाले या दोन्ही मुलांच्या सहवासात राहून तुम्ही शतायुषी व्हाल आता मला परवानगी द्या मी उत्तर दिशेला जात आहे अनेक जणांना मी दीक्षा देणार आहे सर्वजण श्रीपादांच्या पाया पडले श्रीपाद श्रीवल्लभ घरातून बाहेर पडले आणि एकाएकी गुप्त झाले ते मग गुप्तपणे काशी क्षेत्री गेले तेथून बद्रिकाश्रमात गेले तेथे ते श्रीनारायणाचे दर्शन घेऊन आपण लोकद्धार करण्यासाठी भूलोकीय अवतार घेतला आहे असे सांगून ते गोकर्ण क्षेत्रात आले अशी होती दत्तगुरूंची कथा आता दत्ताच्या चोवीस गुरूंची नावे आपण बघूया पृथ्वी पाणी वायू अग्नी आकाश सूर्य चंद्र समुद्र अजगर कपोत पतंग मधमाशी हत्ती भ्रमर मृग मत्स्य वैश्य टिटवी बालक कंकण शरकर्ता सर्प कोळी पेशकार दत्तात्रयांचे आठ प्रमुख शिष्य अर्जुन, कार्तवीर्य भार्गव परशुराम यदू अलर्क आयु आणि प्रल्हाद हे दत्तात्रेयांचे आठ प्रमुख शिष्य होते दत्ताच्या परिवाराचा अर्थ दत्ताच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे कारण त्यात दत्त तत्व जास्त प्रमाणामध्ये असते त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी आपण औदुंब वृक्षाची पूजा सेवा ही आवर्जून करायचीच आहे गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद गाय आणि कुत्रे ही एक प्रकारे दत्ताची असेही आहेत गाय शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूपासून रक्षण करतात झोळी खांद्याला एक झोळी असते याचा भावार्थ असा आहे दत्त दारोदारी फिरून झोळीत भिक्षा घरोघरी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार कमी होतो म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचेही प्रतीक ही। आहे कमंडलू हे संन्यासाच्या समवेत असतात संन्यासी विरक्त असतो अशात कमंडलू हे एका प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूळ यांत एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळून येते त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र हे आढळत नाही श्री दत्तांचे प्रमुख अवतार श्रीपाद वल्लभ श्री नरसिंह सरस्वती श्री माणिक प्रभू श्री स्वामी समर्थ श्री साईबाबा श्री बालचंद्र महाराज तुम्हाला जर ही माहिती आणि ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद